जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 20वा समास 9वा सुक्ष्म निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. परमात्म स्वरूप हे अतिशय सूक्ष्म आणि अदृश्य आहे. आपल्याला त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर आपली ज्ञानदृष्टी तेवढी सूक्ष्म आणि अदृश्यात घेऊन जावयास हवी. त्यासाठी प्रथम आपण आपल्या वृत्तीमध्ये बदल करून तिला विवेकाच्या मार्गात घेऊन जावयास हवे. असे करून सारे स्थूल दृश्य मागे टाकून आपणास सूक्ष्मात जावयास हवे. मूळ मायेत संपूर्ण सृष्टीचे बीज आहे हे एकदा समजले आणि अनुभवास आले की परमार्थ साधता येतो. हे सूक्ष्म बीज ज्याला आकलन होते म्हणजेच परब्रह्म तेवढे सत्य आहे अशी ज्याची पूर्ण खात्री होते तो संशयाने इतरत्र भटकत नाही. पाठीमागे आपण सृष्टीचे तीन वर्ग पाहिलेले आहेत. ते म्हणजे मूळ मायेपासून त्रिगुणापर्यंत हा पहिला वर्ग व पंचमहाभूते हा दुसरा वर्ग आणि पृथ्वीवरील चार खाणी व चार वाणी हा तिसरा वर्ग. यापैकी दुसरा आणि तिसरा वर्ग म्हणजेच पंचमहाभूते आणि पृथ्वीवरील चार खाणी आणि चार वाणी ही स्थूल व सूक्ष्म आहेत. तर पहिला वर्ग म्हणजे मूळ माया आणि त्रिगुण हा अत्यंत सूक्ष्म आणि अदृश्य आहे. जे स्थूल व दृश्य आहे ते सर्व सोडून जे सूक्ष्म व अदृश्य आहे त्याचे गुणधर्म ओळखावे. त्रिगुणामध्ये जाणीव आणि नेणीव हे दोन्ही आहेत. त्यांचा पुन्हा पुन्हा विचार करून त्यांचे रहस्य समजून घ्यावे. या त्रिगुणात तमोगुण म्हणजे शुद्ध अज्ञान, सत्वगुण म्हणजे शुद्ध ज्ञान आणि रजोगुण म्हणजे शुद्ध अज्ञान आणि ज्ञान यांचे मिश्रण होय. रज, तम आणि सत्वगुण हे तिन्ही गुण जेथे अत्यंत गुप्तपणे राहतात त्या अवस्थेलाच महत्तत्व असे म्हणतात. महत्तत्व हे चिखलाप्रमाणे किंवा काल्याप्रमाणे मिश्रण रूप आहे. तसेच महत्तत्वास प्रकृती पुरुष, शिवशक्ती, अर्धनारी नटेश्वर, मूळ माया, गुणशोभिनी आणि अंतरात्मा इत्यादी नावांनीही ओळखले जाते. या सर्वांचे स्वरूप हे मिश्रणमय आहे. मूळ माया ही अनेक तत्वांनी भरलेली आहे. ही तत्वे आणि त्यांचे संबंध हे सूक्ष्म आहेत. याचा वारंवार विचार करून ज्ञानदृष्टीने त्यांचा अनुभव घ्यावा. जो अत्यंत सूक्ष्म मनन करून मूळ मायेचे व त्रिगुणांचे स्वरूप समजून घेतो त्यास कोणताच संशय उरत नाही. माणसाचे मन हे सतत स्थूलाकडे धाव घेत असते, त्यामुळे त्या सृष्टीरचनेचे रहस्य आकलन होत नाही. म्हणून माणसाने मनाला नेहमी स्थूलाकडे न्यावयास हवे. जीव हा अधोमुखी म्हणजे मायेकडे पाहतो तेव्हा त्याचा भेद वाढतो आणि त्यास अनेकपणाचा अनुभव येतो. आणि जीव हा ऊर्ध्वमुखी म्हणजे ब्रह्माकडे पाहतो तेव्हा त्याचा भेद कमी होतो आणि त्यास एकपणाचा अनुभव येतो. म्हणून मनाला नेहमी ऊर्ध्वमुखी करावयास हवे. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी सूक्ष्म निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा, सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.